नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. हे बघा, मानकेश्वरहून मानकेश्वरला गेलेली होते मी. मानकेश्वरहून चलत आले. तिकडला रस्ता बार्शीला जाणारा जे आहे मानकेश्वर रस्ता ते बंद आहे बघा सध्या. इतकं चलून चलून कटाळा आलाय की कामाच्या बाहेर. नुसता पाऊस काय थांबा नाही पाऊस, मी म्हणतोय नुसता गाड्या तर मरणाच्या यायला लागल्या, त्या गाड्या यायला लागल्या त्या. इकडं हॉटेलात जावं म्हणलं चहा प्यायला, तिथं हॉटेल आहे, पाऊस काय बंद होईना, सगळे हो का पाणी साचलंय, मरणाचा पाऊस यायला लागलाय. काय सांगावं तुम्हाला, आज चलून चलून थकले. तीन दोन तीन किलोमीटर चालायचं होतं, मरणाचा पाऊस तरी यायला लागलाय. हॉटेलात चहा आहे का? आहे का हॉटेलात चहा? तर आता आपल्याला त्या हॉटेलात जाऊ चहा प्यायला. चला या, ह्या हॉटेलात चहा प्यायला जाऊ.
काय नाही, तू गाडी आली उडवती चांगलंच.
चला चला या.
माझा फोटो तुमचे.
बघा एवढं तरी हॉटेल आहे इथं चहा घ्यायला. लय वेळ झाला चलते मी.
दवा दवा सगळी गेली केली जातात.
या
पुन्हा ते सुद्धा शिवून द्यावं लागतं, माहिती आहे का? असं असतं त्याला विषय.
या
पुन्हा लय दिवस राहतो, पुन्हा ते म्हणतात ह्याच्या पुढे जातच नाही, काय बघा.
दाजी या चहा बघा.
दवा दवा
अरे बाबा, आहे का चहा इथं?
काही
काय नाही चहा.
काय काय मिळतंय हॉटेलात?
चहा आहे, दूध आहे.
मामा तुमच्या हॉटेलात काय काय मिळतंय?
काय चहा आहे नुसता.
चहा आहे का?
काय वडापाव मध्ये
बरं बरं बरं. अहो लयच पाऊस आहे तुमच्या गावाला.
कुठला काय के.
आ
वर तिकडे पाऊस आहे, इकडे पाणी येत आहे.
काय चलत आलो आम्ही, कटाळून आलो ताव तिथून तिथून चलत आलो.
हा,
ब बरं झालं तुमचं तरी हॉटेल दिसलं, म्हणलं चहा घ्यावा इथं.
पावसामुळे काय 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 पूल पडल्यामुळं. बरं झालं, बरं झालं.
वा म्हणलं चला, म्हणलं दाजीला म्हणलं तिथं जाऊ म्हणलं चहाला. बरं झालं सोय रोडच्या कडेला, नाही तर अवघड आहे बघा इकडं.
हा हा.
हो चांगली सोय आहे बघा इथं. आणा मग चहा काय. हो तर बघा ही मानकेश्वर फाटीवर थांबलेले मी आज. तिकडं काय गाडी भेटली नाही आपल्याला, चलत आले इथून तिथून. तर इथं बसायची सोय बी चांगली झाली आपलं. बरं झालं निवाऱ्याला बसायला लागले, निवाऱ्याला बसले इथं.
त्याच्या भरती केलेली आहे. हे हे गेलं ते उघड जरा शंभर.
बघा एकदम मस्त सुंदर चहा आहे बघा. मग आता तिथं मला दोन माता बहिणी म्हणल्या होत्या खरंच चहा छान भेटतो. मी म्हणलं नक्की त्या हॉटेलात आपण जाऊ चहा प्यायला, पण एकदम मस्त आणि भारी चहा बघा. अशा ठिकाणी चहा पिले मस्त चहा आहे बघा, क्वालिटीचा चहा आहे बघा, नंबर एक क्वालिटी.